नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं Vikas Kaustubh आणि Mammy या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. रात्रीची वेळ आहे, वाजलेले आहेत साडेसात आणि आज चापगाव गावातील बाजार आहे. भाजी वगैरे असते, लॉकडाऊनपासून चालू झाला आहे. इथं तुम्हाला भाजी आणि बकऱ्याचं मटण, चिकन मिळतं आहे, पण मच्छी भेटत नाही. मग मिस्टर आमचे खानापूरला गेले होते, त्यांनी खानापूरवरनं सुरमई आणले लहान साईज एक किलो. तर आज त्याचीच रेसिपी असणार आहे, रेसिपीचा व्हिडिओ असणार आहे हा. आणि मार्केटचा सुद्धा व्हिडिओ बनवला आहे मी छोटासा, तो सुद्धा बघून घ्या. चला व्हिडिओला सुरुवात करूया. अगोदर मत सुरमईचं कालवण बघूया. चला, खूप साधी आणि सोपी रेसिपी असणार आहे. इथं आहे ठेचलेला लसूण, इथं आहे धने पावडर, हळद, लाल तिखट, मीठ, तिळेल तेल आणि हे वाटण आहे, हिरवं वाटण आहे, खोबरं, लस आलं, कोथिंबीर आणि दोन हिरव्या मिरच्या हे बारीक करून घेतलेलं आहे मिक्सरला. आणि इथं आहे कोकम. चला रेसिपीला सुरुवात करूया. इथं गॅस पेटवला आहे, भांडं तापलेलं आहे. याच्यामध्ये आता घालणार आहोत आपण तेल. तेल तापलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये घाललेला आहोत ठेचलेला लसूण. लसूण लालसर झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत वाटण. हे वाटण चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता हे आपलं वाटण परत परतलंय चांगलं. आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत हळद अर्धा चमचा, धने पावडर एक चमचा, लाल तिखट तीन चमचे. आता हे आपल्याला सगळं हलवून घ्यायचं आहे. आपण आलं वगैरे आलं लसणाची पेस्ट वगैरे नाही घातलेली आहे, कारण वाटणामध्येच आपण आलं लसूण कोथिंबीर वगैरे सर्व घातलेलं होतं. बघू शकता आपलं वाटण एकदम तयार आहे. आपलं वाटण एकदम तयार आहे. आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत पाणी. मी तर अर्धा चम अर्धा तांब्या पाणी घातलं आहे. तुम्हाला जितकं हवं असेल तेवढं तुम्ही वापरू शकता. आता एक याला एक उकळी येऊ दे, याच्यावर झाकण लावून ठेवूया. याला एक उकळी आल्यानंतर बघू आपण. याच्यामध्ये कोकमसुद्धा आपण टाकून घेणार आहोत. इथं बघू शकता ही आहे आपली सुरमई आणि इकडं आहेत दोन बांगडे. हे आपण एक उकळी आल्यानंतर कालवणामध्ये सोडणार आहोत वरून. आता या कालवणाला एक उकळी आलेली आहे. आता आपण हे सुरमईचे पीस ह्याच्यामध्ये सोडणार आहोत. आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत चवीनुसार मीठ, एक चमचा आणि थोडं टाकलंय मी, तुम्ही तुमच्या चवीनुसार वापरा. आता याला आपण दहा मिनटं झाकून ठेवूया. दहा मिनटात आपलं कालवण तयार होईल. तर बघू शकता आपलं कालवण एकदम तयार आहे. दहा मिनटं शिजलंय. याच्यामध्ये आपण घालणार आहोत वरून कोथिंबीर. लाईटसुद्धा गेलेली आहे आता. कोथिंबीर भरभरून टाकायची, त्याच्यामुळे कालवणाला खूप छान टेस्ट येते.
हे आपलं कालवण आहे तयार. आता सुरमईचं कालवण तयार झालं आहे आपलं. आता आज बुधवारचा छोटासा व्हिडिओ, मार्केटचा व्हिडिओसुद्धा बघून घ्या. चला.
रेणू बोर्ड लावला ना बाजार बघा तुमच्या गावचा. आत्ताच लावलेलं उचललो घराडे जाऊन लावतो म्हटलो.
फ्लावर कसा? हलका
हम्म वजन म्हणलं बी नाही एवढा मोठा खरं. कसं म्हणे टोमॅटो?
तीस आहे.
महागच झालंय की सगळं.
कोथिंबीर मी आता ते घेतलो की नाही बा. कसे कुणाचे आहेत आता?
त्यांच्यात आहे मी तुम्हीच आणल्यात की म्हणलं मालवणी जिथले.
तुमच्या दुकानात अम्ब्रेला आहे, तांबे आहेत अम्ब्रेला.
कमरेला हा ते आता आहे की बॅटरी पेटून बघू ना. कसं आहे त्याच्यात का हे दोडकी आहेत ते. अबे त्यात बा वांगी भारी आहेत पण.
बरं घ्या. टमॅटो कसं दाजी? हिरवे बी तीस रुपये का काय?
ते समोर ते सोनं चिवल्यात ते सोनं आता.
हा सुरमईचे कालवण केलेला व्हिडिओ होता, रेसिपीचा व्हिडिओ होता. आणि चापगाव गावातील म्हणजे आमच्या गावातील छोटासा बुधवारचा बाजार भरतो त्याचासुद्धा होता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला का? आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवरती कोणी नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.